असो.
भारतीय जनता पार्टीचा.
तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तरी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांचं या ठिकाणी पूजन होत आहे. सोबत या ठिकाणी महंत शिवानंद भारती महाराज, खरं तर महंतांचा आशीर्वाद.
D J Asif S K.
त्यासोबत सन्मान्य श्री वासुदेवजी नवघरे, सन्मान्य श्री गंगाधररावजी धवल, ते सन्मान्य श्री शिवाजीराव सर्वताय सौराते, सन्मान्य श्री केशवराव खैरे, सन्मान्य श्री विक्रमजी पाटील मोरे, सन्मान्य श्री शशीराव खंदारे, सन्मान्य सापटे, सन्मान्य श्री जगन्नाथराव रंगडे, सन्मान्य श्री ज्ञानेश्वरराव. पादनमुक्त परभणी जिल्हा करण्यासाठी, ग्रामीण भागात आरोग्य सुविधांचं सक्षमीकरण करण्यासाठी, जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी, ग्रामीण भागातील तरुणांसाठी केंद्र आणि
मला खाली मुंडकं घालावं लागलं सूरज चव्हाणकडे मुंबईत. ते मला काय बोगस माणूस गेला तो आम्हाला, ज्याने एक पार्टी सुद्धा खोलली नाही जिल्ह्यात. आणि तू खराच मला मोठा होतास ना, तर तू जिल्ह्याचंच राजकारण करायला पाहिजे होतं. ओम काकाला नाही तर डॉक्टर साहेबाला सरपंच करून गावाचा कारभार कर म्हणायला पाहिजे होता. मी काय चुकवलं ना? तू जिल्ह्याचं राजकारण करतो, गावात येऊन कमरा हात देऊन उभा टाकतो, आम्हाला वाईट वाटतं. काय केलं नाही? तुला तिकीट दिलं, तुला जिल्हा आदेश केलं, तुला मदत केली, काय चुकलं असलं सांग. मारुतीच्या मंदिरापुढे आम्ही साक्षात उठबशा काढतो, सांग ही गोष्ट चुकली म्हणून. भावनाशील व्हायचं नाही. डॉक्टरला आपण उमेदवार अशी केली नाही, डॉक्टर साहेबाला म्हणून उमेदवारी दिली, गावाच्या विकासाचा मुद्दा ठेवून दिली, सिद्धेश्वरच्या मंदिरात शब्द घेऊन दिली, फुकट उमेदवारी दिली नाही. त्या माणसाला सांगितलं, जी जी गोष्ट माझ्या गावाला लागल ती ती तुम्ही द्यायची. खूप काही बोलायचं, काय बोलावं तुम्हाला, एका वळीत एका अक्षरात सांगता येत नाही.